सकाळी आता कृष्णाचं घर दिसतंय. आता मी त्यात मध्ये भांडी खेळणार आहे. या ही काय खेळ आहेत का काय हे? कशाला ह्यात ठेवलंय कुणास काय? असल्या घरात कुठं माळव ठेवत असतात होय तवा? त्या पोरीला तर काय कळतच नाही त्याच्या आईचा ताप. कृष्णाचं खेळायचं घर आहे ही. ही आता ही मी खेळणार याच्यात. हा, हे काय असलं ही खेळाय आणलं या, ह्यात भाजीपाला ठेवत्या ती. ह्यांना काय कळतच नाही काय. हा, असलं कुठं असतं होय तवा? हा, किती मस्त या बारी वा बारी. ही शोध नाही का काय, काय दुर्बीण आहे का काय ती? पिवा चला कुकर, भांडी आपली फ्रीज, काय घर आणि खेळा आणलं यानं. ह्याच्यात ठेवतात भाजीपाला नासाय कार. ह्यांना काय कळतच नाही.
अहो, काय करताय तुम्ही?
हा?
काय करताय?
ही मी भांडे वासने खेळतोय या.
अहो, भांडी वाजता खेळाय का तुम्ही? बारकं पोरगं आहे काय?
बारकं पोरगं काय मग काय इथं खेळायला नकोय मला.
अहो, हे घर नाही.
मग काय?
अहो, हे फ्रीज आहे.
अगं पाग हे काही दिसणार मला एवढं मोठं.
अहो, हे उघडून बघा की, भाजीपाला ठेवायचं.
इडी का काय, भाजीपाला नासून जाईन त्याच्यात. हे खेळायचं घर आहे या.
अहो, ह्यात दिसतात का? अंडी ठेवले, बाटल्या ठेवल्या, त्यात माळवं ठेवलं या.
तुम्हाला
हे माळवं ठेवायचं आणि गारवायचं आहे.
गबस, तुम्हाला माळवं ठेवायला दुसरीकडे जागा नाही म्हणून ह्या ठेवता होय? हा?
अहो, ती फ्रीज आहे.
कसला फ्रीज आणि कसला काय का बाई? खेळायचं ही.
ती खेळायचं काय, बारकं पोरगं आहे तुम्ही खेळायला आता?
बारकं पोरगं मग काय लय मोठा गेलो काय मी?
अहो, काय काय काल जन्मलाय काय?
काल जन्मलाय काय?
आ, ती कृष्णा पिऊ खेळायला वेगळे, तुम्ही काय आता बारका आहे खेळायला?
मग बारकाच आहे, माझ्या जीवाला मी बारकाच आहे.
चांगलं तुम्ही बारके लेकरं भांडी बसणं खेळताय की काय गरज आहे तेव्हा?
हे काय टमाटर तो गार पडलंय बघ. इतकं माळवं गार करताय ह्याच्यात. खायची वस्तू तुम्ही नासून टाकता, माणसं मारता नेट ठेवून.
अहो, ती फ्रीज आहे, ती माळवा कशाला काढलं? फ्रीज माळवा ठेवायचं असतं.
नाही, हे खेळायची वस्तू या.
काय नाही?
एक तर मला इथं उकडून मारायला लागलोय मी.
अहो, उकडून मारायला लागलं मग त्यात बसता का?
मग काय करू?
अहो, तुम्ही बर्फ होऊन बाहेर निघचाल की.
नाही, आता ही काय इथं बसणार मी.
अहो, तुमचं सगळं रक्त आळून त्याचं बर्फ होईल.
माझा बर्फ? अगं, पाणी ठेवल्यावर बर्फ होतो का माझा बर्फ होईल?
आणि तुम्ही त्यात बसल्यावर काय होईल?
कस काय?
मग गार आहे ती, फ्रीज आहे.
इथे मरणा तुम्हाला उकाडतंय आणि मी काय करू?
अहो, उकाडतं मग तिकडे बाहेर जा.
कुठं बाहेर जाते?
इकडे पाण्यात बसा जाऊन.
पाण्यात बसा, पाण्यात बसून काय मला काय, मी काय हाय होता ते काय, काय म्हणतात की त्याला? नाही, नाही, ही मा पिऊला बोलव.
इथं खेळायला.
अहो, तुम्ही काय बार काय काय ते भांडी बसणं खेळायला? बारके लेकरांचा खेळ असतो ही, काय मोठ्या माणसाचा असतो होय तेव्हा?
जा, मी ह्यातच बसणार.
हा, या. अहो, नका बसू द्या. अहो, त्यात बसू नका. त्यात बसायचं नसतं.
अगं मी बसणार.
त्यात बसायचं नसतं.
मग कशात बसायचं?
अहो, तुमचं रक्त सगळं आळून बसेल की.
अगं माझं रक्त नाही, ह्यात पाणी ठेवलं, ह्यात बर्फ होत असतो.
अहो, बर्फ ती फ्रीज पाणी गार व्हायसाठी आणि बर्फ व्हायसाठी फ्रीज असतो.
म्हणजे फ्रीज आहे काय?
मग काय फ्रीज जातं काय? तुमचं सगळं बर्फ होईल की त्यात बसला तर सगळं रक्त आळून बसल तुमचं हे होईल.
बार काय काय आप्पा खेळायला भांडी बसणं.
कृष्णाने मला सांगितलं, मला घर आणलंय पप्पाने.
अहो, पप्पांनी घर आणलं नाही, फ्रीज आहे ही.
त्यात तर पिवड्याची भांडीच मांडले खेळायची सगळी.
त्याच्यामुळे ती बाहेर गेलाय काय मला इथं नादी लावून.
अहो, फ्रीज आहे ही.
मग मला गरम होतंय, मी बसू कुठं?
अहो, गरम होत मग काय फ्रीज मध्ये बसता काय?
आणि तोंडाला कोणी लावलंय आप्पा तुमच्या असलं?
काय
काय बारके लेकरांनी करता यावं ही?
स्टिकर.
काय त्या कृष्णाने, अगं त्या कृष्णाने मला इथं नादी लावलं, म्हणलं आपण भांडे बासणं खेळू, आणि मला म्हणला घर आणलंय पप्पाने मला, आणि तो गेला.
तुम्ही काय बार काय आहे तेव्हा? जणू काय पंढरीचं पांडुरंग झालाय, असा इथं उभा राहिलाय, असं केलाय तुम्ही.
मग पण मग अगं आता या 28 तारखेला आता दिंड्या निघणार आहे त्या 29.
मग जा पंढरपुरातून असं इथं उभा राहा असं.
मग मी दरवर्षी तर जातोच.
इठल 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 करीत टाळ काय इथं उभा राहा.
मी तू रुक्मिणी, मी इटल.
हा, बुधवार उभा राहून इथं.
असं हो, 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 इकडे बघ की माझ्याकडे, माझ्याकडे अरे इकडे इकडे. असं असं कर की, अगं असं कर की.
हा, असं असं मी काय रुक्मिणी नाही काय तेव्हा?
मग काय मी इटल तर रुक्मिणी नाही का?
हा, तुम्ही इटल म्हण.
कुणी बी सांगू दे बरं मला.
अहो, इटल कोण नाही का तुम्हाला?
मग तू पदर की बरोबर रुक्मिणी सारखी दिसते का?
तुम्हाला कोणी म्हणे माणूस आहे. मला नको पदूर घ्यायला, मला रुक्मिणी बी नको आणि इटल बी नको.
बघ की. का का
तुम्ही जिटल व्हा, तुम्हीच इथं उभा राहा.
मी जाणार आहे पंढरपूरला, दरवर्षी जातोय की.
हा, जा की म्हणून. मला बी यायचं, मला बी नाही की.
तुला बी यायचं, तो माझा वाटणी जीव खायची काय
हा, मला नेणार का नाही? अहो, जीव खायला तुम्ही मग जिंकता नसताल का?
जोकाची.
तुमचा जीव, अहो तुमचा जीव मी कशी खायची?
लय वाटा वाटा करते वाटणी. मग
तुमचा जीव खायला मी पंढरीचे पांडुरंगाला जाणार आहे पाया पडायला.
पंढरीच्या माझं पाय दुखत्याचं नाम कसं अगं एकदा पंढरीच्या वाटेला निघालं ना काय पाय दुखत नाहीत, काय होत नाही, लय आनंद असतो वाटेने.
हा, अहो नवीन नवीन होती म्हणून पाय दुखत होत.
काय
आता आता दुसरी वारी करायची म्हणलं मग माझं कशाला पाय दुखत्यात?
हे अजिबात काय होत नाही.
एक वारी केली कशी तरी.
अगं विठ्ठलाची किती लोक तुला सांगतो आता वाट बघतात ती सगळी लोक तिकडं धाव घेतात ती विठ्ठलाकड का घेत असत्या.
मग पंढरीची वारी आली आता, माऊलीची दिंडी आता 29 तारखेला यायची या.
हा वारी जवळ आली की एकामेकाला फोन करतात वारकरी, अय कवा रे ती परत संगती कधी निघणार रे दिंडी अमुक तमुक.
आता आहे की, आता आता 29 तारखेला आहे की.
मग तू कुणी कुणी येणार, आपल्या गाठी कुठं पाडत्यान.
हम्म.
पहिल्या लगेच गेल्या वर्षी सगळी गोळा होतात एका जाग्यावर, मग तिथनं पुढं मग ती दिंड्या निघत्यात.
हम्म. हम्म.
तसं तू माझ्याबरोबर चल यंदा.
हा, मग जाऊ की आपण दोघ जण.
हा मग चल मग लगेच जाऊ,
इथं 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 पंढरीची वारी करीत करीत.
अहो ही भांडी आपा.
चल मग लगेच.
अहो, हे काय केलंय? भांडी भाषण काढा की साईडला.
सांग, पंढरपूरला गेली सगळीच म्हणून ते तसं सोडलं, गेली पंढरपूरला.
सांग की ही भांड्याचा खेळ तिला सोडून म्हणायचं गेली की आता ही पंढरपूरलाच निघून.
बघा बघा, डायरेक्ट भांडी फिंडी ठेवून डायरेक्ट चालल्यात पंढरपूरला.
आपण तर मोर चालेल त्यांच्या.
हो, डायरेक्ट पंढरपूरलाच होय आपण.
हा.
आणि ती भांडी.
अहो, तुम्हाला बाथरूमला व्हायचं आहे ना, मग तुम्हाला या बाथरूम मध्ये बसा की तिथं, चला टप भरून देते तुम्हाला.
मग त्याच मध्ये बसतो.
हा, चला, तुम्हाला लय गार लागतंय, ही उकाडते, गरम होतंय ना.
हा.
हा, गार लागतंय, उकडतंय.
हा, या का पाणी चालू करा आणि या पाण्यात बसा आणखी दिसतंय का? मग आता ह्यात बसा रातभर बिन दिवसभर बसा.
तोंड धुवा. मी आता ही काचा बसवते तुम्ही काढलेल्या फ्रीज मधल्या.
मी बसतो की आता ह्यात पाण्यात.
भांडी पण काढून घेते.
हा, येऊ का लावून?
आपा खेळत बसल्यात बारक्या लेकरांवानी. पिवड्या गेली तिकडं वाळू खेळायला.
ए, झालं की घ्यायचंय.
पोरे,
हा.
आपण टपात बसले दाखवली का?
आता मी ह्याच्यात बसतो बर का.
बसा नाही तर आंघोळ करा, काय पण करा.
हे काय मी आता काय लय गरम होतंय, मला काय सांगायचंय तुला, म्हणून तर मी त्या फ्रीज मध्ये बसायला लागलो होतो, पण तुम्ही बसूनच द्यायला मला.
बार काय फ्रीज मध्ये बसायला.
बसतो पाण्यात. अरे नाश्ता उठतच नाही आता पाण्यातलं. जावा आता तुम्ही तिकडे बघा.
अहो, म्हैस पाण्यात पवाय बसले आणि रातभर डबात बसा आणि त्या टपात बसा, उठूच नका तुम्ही आता.
<laughs> पिवड्या गेली वाळू खेळायला.
गेली का?
इकडं एकटीच कुठं मी बघते आता पिवड्या कुठं आहे ती.
झालं असलं बस. लय नसतं घ्यायचं, लय नसतं घ्यायचं, थोडंच घे.
फुलं लय आली होती गुलाबाला, सगळी गेली. ह्याला तर लय भारी, काल तर लावायला पण नव्हतं. पिवड्या गेली तिकडं वाळूवरती. दाखवते आता मी लाईव्ह मध्येच. एकटीच चालत चालत गेली इथनं. आपा उगाच कॉमेडी करत होतं, म्हणले व्हिडिओ काढ माझा. आणि तसा पण व्हिडिओ नव्हता चॅनलला. आणि ह्यांनी पण कधी येतात कधी नाही मला पण माहीत नाही. ह्यांचं पण फोन आला नाही, मी पण लावला नाही. तर इथं कृष्णा पण खेळतोय आणि पिवड्या येऊन खेळत बसली एकटीच. म्हणलं दाखवा तुम्हाला पिवडी. आज काय मी पण दिवसभर ब्लॉग घेतला नाही. पिवड्या एकटीच आली बाय, काय करते? आव कृष्णा पण खेळतोय इकडं. हा ना आता आपण कामाला जायचंय ना, मग स्वयंपाक येते नाही बनवायचं स्वयंपाक आता. भारी खेळते आव लेकर. पिवळ्या तू खेळ के पिवळ्या आय हो पिवड्या काय करते कोणास ठाऊक, तिचं तिलाच कळना. पिवड्या काय होत आहे? हा पळाली पळाली. मच्छर लय चावायला लागल्यात पिवड्याला. कृष्णा. तर चला ब्लॉग नाही इथंच करते. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यांनी आल्यानंतर घेईन ब्लॉग. कृष्णा बाय कर.